लक्ष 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 लक्ष.
उत्तर महाराष्ट्रातील प्रथमच फिजिओ अक्वाटिक थेरपी अँड रिहॅबिलिटेशन क्लिनिकचे उद्घाटन. उत्तर महाराष्ट्रातील पहिल्या आधुनिक सुविधांनी युक्त फिजिओ अक्वाटिक थेरपी अँड रिहॅबिलिटेशन पुनर्वसन क्लिनिकचे भव्य उद्घाटन नामांकित अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर विजय काकतकर यांच्या हस्ते झाले. या क्लिनिकच्या संचालिका डॉक्टर मैथिली भाके आराधी, MPT, neuro physiotherapist, Sancheti, Pune या स्वित्झर्लंड प्रमाणित ॲक्वॅटिक थेरपिस्ट व USA प्रमाणित टोटल मोशन रिलीज थेरपिस्ट असून रुग्णांना अत्याधुनिक उपचार पद्धतीचा लाभ होणार आहे. उद्घाटन सोहळा फ्लॅट नंबर 2, गुरुचरणी अपार्टमेंट, पारिजात नगर समोर, नगरपालिका गार्डन मागे, पारिजात नगर, नाशिक येथे पार पडला. उपचारासाठी येथे उपलब्ध असलेला पूल हा थर्मली हिटेड पूल असून त्याचं तापमान कायम 32 अंश सेल्सिअस राखलं जातं. उत्तर महाराष्ट्रात अशा प्रकारचा हा पहिलाच उपक्रम ठरत आहे. या क्लिनिकमध्ये ॲक्वॅटिक थेरपी, पेडियाट्रिक व neuro physiotherapy, adult pain disorders therapy, geriatric disorders therapy, post operative physiotherapy, महिला आरोग्य व lifestyle disorders therapy, musculoskeletal conditions therapy, total motion release therapy, oromotor therapy, muscle stimulation, pulsed electromagnetic therapy, matrix rhythmic therapy, sensory integration therapy, dry needling, kinesio taping, ultrasound therapy, mobilization therapy व न्यूट्रिशनल काउन्सेलिंग अशा विविध सुविधा उपलब्ध आहेत. सर्व उपचार पद्धतीमुळे फिजिओ aquatic therapy and rehabilitation clinic हे उत्तर महाराष्ट्रातील रुग्णांसाठी एकमेव व आधुनिक उपचार केंद्र ठरणार असून याबाबत अधिक माहिती डॉक्टर मैथिली भाके आराधी व डॉक्टर ओमकार उल्हास आराधी यांनी दिले आहे.
नमस्कार, मी डॉक्टर मैथिली भाके आराधी. मला खूप छान वाटतं आहे की मी उत्तर महाराष्ट्रातील पहिल्यांदा ॲक्वेटिक थेरपी सेंटर हे नाशकात उघडलेलं आहे आणि मला ॲक्वेटिक थेरपी ह्याचा बराच फायदा पेशंट्समध्ये जाणवला, म्हणून मला ती इच्छा, तीव्र इच्छा झाली की नाही, आपण काहीतरी नवीन नाशकात करायला हवं.
या क्लिनिकच्या माध्यमातून रुग्णांना कुठल्या कुठल्या प्रकारच्या सेवा मिळणार आहेत?
आपण मेनली सगळे ऑर्थोपेडिक म्हणजे हाडांचे ज्यांना त्रास असतात, मेंदूचे त्रास, मणक्यांचे त्रास, लहान मुलांमध्ये जे काही अपंग असतं त्या मुलांसाठी किंवा जे जाड लोक असतात ज्यांना वेट लॉस करायचं असतं त्या लोकांसाठी आणि इवन आपण गायनेकोलॉजिकल कंडिशन्स म्हणजे PCOD, त्याच्यानंतर ज्यांना पोस्ट डिलिव्हरी खूप वजन वाढतं लेडीजचं, तर ते कमी करण्यासाठी पण खूप उपयोगाचं आहे. ह्याच्या व्यतिरिक्त स्पोर्ट्स खेळताना मुलं बरेचदा पडतात, बरेचदा इंजुरीज होतात स्पोर्ट्स प्लेयर्सना, सो त्याकरता पण ॲक्वेटिक रिहॅबिलिटेशन हे खूप उपयोगाचं आहे.
या क्षेत्रात काम करण्याची प्रेरणा आपल्याला कुठून मिळाली?
मला खरं सांगायला गेलं तर मला स्विमिंग खूप आवडतं. त्याच्यामुळे मला असं वाटलं की आपण पाण्याचा वापर जर एक्सरसाइजमध्ये करता आला तर ट्राय करून बघूयात म्हणून. आणि माझे जे मेन गुरु आहेत योहान लांबक, त्यांचं पण नाव मी आत्ता घ्यायचं इच्छा झाली मला, कारण आज मी जे काही ॲक्वाथेरपी शिकली आहे हे त्यांच्यामुळेच शिकली आहे. आणि मी गेलं एक वर्ष झालं आहे निवेकला माझी ॲक्वाथेरपी प्रॅक्टिस आहे सुरू आणि मला खूप सुंदर रिझल्ट्स मिळाले आहेत पेशंट्समध्ये. दोन्ही थेरपी जेव्हा सुरू केल्या आहेत तर हे it is a little different than traditional practice. त्याच्यामुळे हे मला बऱ्यापैकी क्विक रिझल्ट्स मिळाले आहेत की जे आपण म्हणतो की कुठेतरी असं मला वाटायचं की नाही यार, आपल्याला थोडं अजून फास्ट रिकव्हरी पेशंट्समध्ये द्यायला पाहिजे, त्याच्यामुळे we have to add something new in the rehabilitation. तर मी हे दोन्ही त्या ह्यानी हे दोन्ही कोर्सेस करून नाशिकमध्ये थेरपी सुरू केल्या आहेत.
भविष्यात फिजिओ केअरकडून आणखी कोणते नवीन प्रकल्प किंवा संशोधन पुढे आणण्याचा आपला मानस आहे का?
आत्ता सध्या तरी I am trying to focus on aquatherapy, पण I am also willing to do a lot of research on aquatherapy so that लोकांना, म्हणजे मला हे पब्लिश करायचे आहेत articles in the papers for the people to know की what exactly are the benefits of the rehabilitation.
Aquatic therapy आणि फिजिओथेरपी यामध्ये मुख्य फरक काय आहे, काय सांगाल?
येस, सो आपण फिजिओथेरपी जी करतो ही आपण जमिनीवर करतो, म्हणजे ह्याला आपण लँड बेस्ड एक्सरसाइजेस म्हणतो. आणि ॲक्वाथेरपी जसं नाव सांगताय ही पाण्यातली थेरपी असते. सो पाण्यातली थेरपीचा मेन फायदा काय होतो की तुम्हाला पेन कमी होतो, त्याच्यानंतर तुमची बॉडी ऑलमोस्ट वेटलेस असते की जे की तुम्ही जर जमिनीवर एक्सरसाइज करत असाल तर खूप हेवी होतं, तुम्हाला पेन्स जाणवतात, तर हे पाण्यात होत नाही आणि एन्जॉयबल थेरपी आहे वॉटर थेरपी.
या क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या तरुणांना आपण काय संदेश द्याल?
मी तर डेफिनेटली सगळ्यांना म्हणेन की मी ॲक्च्युली छोटे वर्कशॉप्स पण आता घेणार आहे ॲक्वाथेरपीवर आणि मी कॉलेजचे जे काही कॉलेज आहेत, मोतीवाला कॉलेज, MVP college, या सगळ्या कॉलेज, गोखले एज्युकेशन कॉलेज, या सगळ्या कॉलेजेसच्या टीचर्सशी एकदा जाऊन बोलणार पण आहे या सगळ्या बाबतीत की तुमच्या मुलांना जर आपल्या सेंटरला शिकवायला पाठवायचं असेल तर definitely I will be ready to help म्हणून.
नाशिकमध्ये इतर पूल देखील आहेत, पण आपल्या पुलाचे वेगळेपण काय आहे, त्याबद्दल काय सांगाल?
येस, मी ॲक्च्युली आधी निवेकमध्ये एक वर्ष झालं I was practising, पण तिथे काय व्हायचं की हिवाळा आला की पाणी खूप गार व्हायचं, पावसाळा आला की ते आबूट वातावरणामुळे पेशंट्सना पाण्यात घेता नाही यायचं. तर मग मी स्लोली एक माझ्या डोक्यामध्ये आयडिया आली की आपण का नाही एक हीटेड पूल बनवावा की जेणेकरून जॉईंट्सना पण फायदा होणार आणि पेन रिलीफ पण फास्ट होणार जर पाणी गरम असलं तर. तर आपण नॉर्मली आपल्या ज्या नाशिकच्या फिजिओ केअरचा पूल आहे तो 32 डिग्री सेल्सिअस हे टेम्परेचर मेंटेन करतं, ज्याच्यामुळे पेशंट्सना थोडंसं कम्फर्टेबल होतं एक्सरसाइज करायला पाण्यामध्ये. So it is a thermally heated pool.
Physio Cares Aquatic Therapy and Rehabilitation क्लिनिकचं उद्घाटन डॉक्टर रिस्पेक्टेड विजय काकतकर सरांच्या हातून झालेलं आहे आणि त्यासाठी छान प्रतिसाद पण मिळतो आहे. तर माझी तर सर्व नाशिककरांना विनंती राहील की तुम्ही एकदा निश्चितच इथे यावं. इथे जे आपण दर जेही काही ट्रीटमेंटचे ठेवलेले आहेत, हे आपण एक सेवाभाव म्हणून देखील करतो आहोत, तर ते किफायतशीर राहतील ह्याबाबत आम्ही दोघेही जण कटिबद्ध आहोत. आणि इथे जे काही उच्च दर्जाची जी काही ट्रीटमेंट आहे ती आपण देणार आहोत. तसेच सपोर्टिव्ह ज्या काही ट्रीटमेंट्स असतील, जर सपोज काही फिजिशियन असेल तर मी तिथे कार्यरत असणारच आहे आणि येत्या काही काळात माझं देखील गंगापूर रोडला मी क्लिनिक बेस्ड चालू करणार आहे. तसेच जर काही न्यूट्रिशनल सपोर्ट किंवा बाकी काही गोष्टी आहेत, त्याही यांनी फिजिओ केअर क्लिनिक तुमच्या सेवेसाठी सदैव इथे तत्पर असणार आहे. तर तुम्ही निश्चितच सर्वांनी इथे एकदा या. मेन हे तर फिजिओथेरपी सेंटर आहे, पण बऱ्याचदा फिजिओथेरपी घेतल्यानंतर किंवा त्याच्या आधी देखील काही वेळेस पेन मॅनेजमेंट करावी लागते. कधी कधी ॲक्वॅटिक थेरपीमध्ये जर कधी सर्दी किंवा असे काही तत्सम आजार उद्भवले तर तिथे तुम्हाला फिजिशियनचा सल्ला घेणं आवश्यक असतं. तर अशा वेळेस निश्चितच फिजिशियन म्हणून मी इथे उपलब्ध असणार आहे आणि तसेच माझं देखील स्वतःचं क्लिनिक पुढच्या महिन्यात मी कार्यरत करतो आहे, त्यामुळे निश्चितच माझा इथे सहभाग असेल.
आज मैथिलीच्या या फिजिओथेरपी क्लिनिक आणि ॲक्वाथेरपी क्लिनिकचं उद्घाटनाच्याबद्दल प्रथमतः तिचं आणि आराधी कुटुंबियांचं अभिनंदन करतो. मी ऑर्थोपेडिक सर्जन म्हणून गेली जी अनेक वर्ष प्रॅक्टिस करतोय, त्याच्यामध्ये ॲक्वाथेरपी हा खूप महत्त्वाचा एक पार्ट नाशिकमध्ये आत्तापर्यंत मिसिंग होता आणि बाकीचे फिजिओथेरपीची बरीच क्लिनिक्स आहेत नाशिकमध्ये, परंतु ॲक्वाथेरपीनी जे चांगले रिझल्ट्स मिळतात, एस्पेशली लहान मुलांच्या वेगवेगळ्या पॅरालिसिसच्या कंडिशनमध्ये किंवा सेरेब्रल पाल्सीमध्ये, किंवा even post surgery joint stiffness जो असतो जॉईंट रिप्लेसमेंटनंतर किंवा इतर ॲक्सिडेंटल फ्रॅक्चर्सनंतर, तर त्याला ॲक्वाथेरपीचे जेवढे चांगले रिझल्ट्स आहेत त्याच्या इतके चांगले रिझल्ट दुसऱ्या कशाचेच येत नाहीत. आणि ती खूप मोठी नाशिकमधली उणीव मैथिलीने भरून काढली आहे. त्याबद्दल तिचं आणि आराधे कुटुंबियांचं मी एकदा पुन्हा अभिनंदन करतो आणि तिला ह्या तिच्या नवीन व्हेंचरमध्ये सुयश इच्छितो. परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो की तिला, तिच्या कुटुंबाला ह्या त्यांच्या प्रोजेक्टमध्ये भरपूर यश द्यावं आणि नाशिककरांची सेवा करण्याची तिला संधी द्यावी. धन्यवाद.
Nashik Laksh news bureau report, Nashik.